तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समीकरण कसं सोडवायचं याविषयी माहिती आपण आज पाहणार आहोत. बघा, समीकरणाला किती दोन बाजू असतात. या बाजूला आपण काय म्हणतो? डावी बाजू. ही आहे डावी आणि ही कोणती आहे? उजवी बाजू आहे. डावी बाजू आणि उजवी बाजू. समीकरणाला दोन बाजू, डावी बाजू आणि उजवी बाजू. आता हे यक्षची जी किंमत येईल, या किमतीला आपण काय म्हणतो? समीकरणाची उकल असं म्हणतो. उकल कशामुळे म्हणतो की समीकरणाच्या दोन्ही बाजू ज्या चलाच्या किमतीने समान होतात, त्या किमतीला आपण काय म्हणतो? त्या समीकरणाची उकल असं आपण म्हणतो. मग आता हे समीकरण कसं सोडवायचं आहे? यक्स अधिक 8 बरोबर आहे 12. आता इथं कोणते आहेत? अधिक 8 आहे. आता अधिक 8 असले की नियम नीट लक्षात ठेवायचा. अधिक जर असेल, इकडच्या बाजूला गेलं, रोड आपण क्रॉस केला, इकडच्या इकडच्या बाजूला गेले की अधिक 8 आहे, ती इकडे गेल्यानंतर काय होतात? वजा होतात. हे नियम लक्षात ठेवायचे. अधिक असेल तर वजा होते आणि वजा असेल तर अधिक होते. तर बघा, आता यक्स अधिक 8 बरोबर 12 आहे. मग यक्स बरोबर काय होईल? यक्स बरोबर आहे 12 वजा 8. यक्स बरोबर काय? 12 वजा 8. मग आता 12 मधून 8 आपण काय केले? काढून टाकले. 12 मधून 8 आपण काढून टाकले. 8च्या पुढे आपण 9, 10, 11 आणि 12. मग यक्स बरोबर किंमत किती आली? 4 आली. यक्स बरोबर 4 हे काय आलं आपल्याला याच्यामध्ये आन्सर आलेलं आहे. हे काय याचं आन्सर आहे. आता याच्यानुसार आपल्याला ताळा करून बघता येतो. बघा, याच्यामध्ये यक्सच्या ठिकाणी किंमत ठेवली आपण 4, तर काय होईल? 4 अधिक 8 बरोबर किती आहेत? 12. म्हणजेच काय ते 12 बरोबर काय? 12. म्हणजे दोन्ही बाजू काय होतात? समीकरणाच्या दोन्ही बाजू समान होतात. त्याला आपण काय म्हणतो? यक्सला या समीकरणाची उकल असं आपण याला म्हणतो. यक्सला काय म्हणायचं आहे? समीकरणाची उकल असं आपण याला म्हणतो. <clears throat> आता बघा, आता अधिकचं बघितलं आपण, आता एक वजाचं बघू. बघा उदाहरण, वजाचं उदाहरण आपल्याला बघता येईल की कसं बघा, यक्स वजा 9 बरोबर 8 आहे. आता यक्स वजा 9 बरोबर 8 जर असेल, आता यक्स बरोबर आहे, आता तुम्हाला आताच नियम सांगितला की आता इकडे वजा आहे, इकडे गेल्याच्या नंतर काय होईल? अधिक होईल. म्हणजे काय होईल? 8 अधिक 9, म्हणजे यक्स बरोबर काय येतील? 8 आणि 9 ची बेरीज केली म्हणजे किती आली? 17 आली. आणि यक्स बरोबर किंमत किती आली? 17 आली. ही काय झाली? समीकरणाची उकल झालेली आहे. बघा, याचा सुद्धा आपल्याला ताळा करून बघता येतो. 17 वजा 9 केले आपण, 17 वजा 9 बरोबर किती येतात? 8. 8 बरोबर आहे 8. याला आपण काय म्हणतो? समीकरणाची उकल असं आपण याला म्हणतो. हे समीकरण आपल्याला या पद्धतीने आपल्याला सोडवता येते. अजून आता अजून दुसऱ्या पद्धतीचं समीकरण आपण बघू त्याच्यात.
समीकरण बघा, 3 कंसात x अधिक 4 बरोबर आहे 5 कंसामध्ये x अधिक 6. बघा आता हे जर समीकरण सोडवायचं म्हणलं, आता हे समीकरण कसं सोडवायचं आहे? आता बघा 3 न काय करायचं आहे, पूर्ण या कंसाला गुणायचं आहे. 3 न जर x ला गुणलं तर काय झाले, 3x झाली, अधिक 3 न जर 4 ला गुणलं तर किती, तर 3 चौक 12 झाले. बघा 3 न काय केलं आपण या पूर्ण कंसाला गुणून घेतलं. नंतर काय करायचं आहे, 5 न गुणायचं. 5 न जर x ला गुणलं तर किती झाले, 5x, अधिक 5 न जर 6 ला गुणलं तर किती झाले, 5 6 30, 5चा पाढा 6 पर्यंत मोजायचा. आता बघा याच्यामध्ये काय करायचं आपल्याला की x x चा टर्म जे आहे, x x चे जे पद आहे ती आपल्याला काय करायची, डाव्या बाजूला घ्यायची आणि संख्या संख्या आपल्याला काय करायच्या, उजव्या बाजूला घ्यायच्या. बघा आता 3x, आता हे अधिक 5x इकडच्या बाजूला आहे. आता आपला नियम बघा, इकडच्या बाजूला असेल, इकडचा अधिक आहे, इकडे आल्यानंतर काय होईल, वजा होईल. 3x वजा 5x झाली. 3x अधिक 5x इकडे आल्यानंतर वजा 5x झाली, बरोबर आहे. अधिक 12 आहे, तिकडे गेल्यानंतर काय झाले, वजा 12 झाले. 30 वजा 12. आता बघा नीट एक नियम लक्षात ठेवायचा म्हणजे की एक संख्या धन असेल, एक संख्या ऋण असेल तर आपण काय करतो, दोन्ही संख्यांची वजाबाकी करायची आहे आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे. 5 मधून 3 आपण काढून टाकले म्हणजे किती राहिले, 2x राहिले. आणि 5 ला चिन्ह कोणतं, वजाचं, म्हणून इथं कोणते 2x झाले, वजा 2x झाले, बरोबर आहे. 30 मधून 12 आपण काय केले, काढून टाकले. आता 30 मधून जर 12 काढले आपण तर किती राहतात, 18 राहिले. किती राहिले, 18. कोणते 18 राहिले, अधिक 18. मग तर एक्सचा सहगुणक किती आहे, वजा 2. मग वजा 2 ना काय करायचं आपल्याला, दोन्ही बाजूला भाग द्यायचा आहे. 2 2 काय झाले, कटले. बे एक बे 92 18. कोणते 9 आले, वजा 9 आले. एक्स ची किंमत किती आली, वजा 9 आली. एक्स बरोबर किती आहे, वजा 9. या पद्धतीने आपल्याला हे समीकरण आपल्याला सोडवता येते. एक्स बरोबर किती आहे, वजा 9 आपल्याला याच्यामध्ये उत्तर आलेलं आहे. बघा तुम्हाला जर समजलं, आवडलं तर लाईक करा. बघा असंच एक समीकरण तुम्ही सोडवून बघा. 4 कंसामध्ये 2x अधिक 3 बरोबर आहे 6 कंसामध्ये x अधिक 5. बघा आता हे समीकरण आपल्याला सोडवायचं. याच पद्धतीने आपल्याला हे समीकरण सोडवता येते.
बघा, आता 4 न काय करायचं आहे? पूर्ण कंसाला आपल्याला गुणायचं आहे. मग 4 न जर आपण 2 ला गुणलं तर किती झाली? 4 दोन्ही 8x अधिक 4 न जर 3 ला गुणलं, 4चा पाढा 3 पर्यंत मोजायचा, 4 त्रिकम 12, बरोबर आहे. आता 6 न गुणायचं आहे. आता 6चा पाढा आपल्याला गुणायचा. 6 न जर x ला गुणलं तर किती x येतील? 6x झाली. 6 न जर 5 ला गुणलं तर 6 पंचे 30 झाले, 6 पंचे 30. आता पुन्हा आपल्याला तसंच करायचं की एक्स एक्सच्या जे टर्म आहे, पद जे आहे, ते आपल्याला काय करायचं? डाव्या बाजूला आपल्याला घ्यायचे आहे. मग काय होईल? 8x वजा 6x बरोबर आहे 30 अधिक 30 आहेत, वजा 12 झाले. 30 मधून 12 आपल्याला काढून टाकायचे. मग 8x मधून पुन्हा 6x आपण काढून टाकले, मग किती राहिले? 2x बरोबर आहे. 30 मधून 12 आपण काढून टाकले, आताच आपण काढले होते, किती राहिले? 18 राहिले. दोन्ही बाजूला 2 न भाग द्यायचा आहे. बे एक बे, 92 18. म्हणजे एक्स बरोबर किंमत किती आली आपल्याला? 9 किंमत आली. म्हणजे ही सुद्धा समीकरणाची काय झाली? ही उकल झालेली आहे. अशा पद्धतीनं समीकरण बघा हे आपल्याला सोडवता येते. नीट असा सराव करा, तुम्ही सोडवून बघा गणित, तुम्हाला सुद्धा असे सोडवता येतील. बघा, लिहून घ्या म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, अजून एक एक्स भागिले 5 बरोबर आहे 4, ते दिले 1. असं जर गणित असेल, आता हे समीकरण आपल्याला सोडवायचं आहे. आता हे जर समीकरण सोडवायचं म्हणलं तर याच्यामध्ये काय करायचं? असा तिरपा गुणाकार करायचा. एक्स न कशाला गुणायचं? 1 ला गुणायचं. एक्स गुणिले 1 बरोबर आहे 5 गुणिले किती करायचे? 4 करायचे. एक्स बरोबर आहे 5 आणि 4चा गुणाकार करा, 5 चौक किती झाली? 20. म्हणून एक्स ची किंमत किती आली याच्यामध्ये आपल्याला? 20 आली आहे. तसं आपल्याला याच्यामध्ये सोडवता येते. एक्स बरोबर किती आहे? 20 आहे. असं सोडवून बघा, बघा एक तुम्ही. 4x दिले 3 बरोबर आहे 6 चे दिले 7.
आता बघा, हे कसं सोडवायचं आहे? असंच तिरपा गुणाकार करून आपल्याला सोडवायचं आहे. बघा, आता तिरपा गुणाकार केला तर 4x ना कशाला गुणायचं आहे? 7ला गुणायचं आहे. 4x गुणिले 7 बरोबर आहे 6 गुणिले किती करायचे? 3 करायचे. 6 आणि 3चा गुणाकार करायचा. 4 आणि 7चा गुणाकार केला, 4 7 28 एक्स बरोबर आहे 6 आणि 3चा गुणाकार करा, किती आला? 18. साईत्रिक 18. आता दोन्ही बाजूला आपल्याला किती न भागायचं? यक्सच्या सहगुणकानंच भागायचं, हे लक्षात घ्यायचं. संख्या लहान असो, मोठी असो, तर यक्सचा सहगुणक किती आहे? 28. मग 28 न आपल्याला काय करायचं? दोन्ही बाजूला भाग द्यायचा. 28 28 काय झाली? कटले. म्हणून यक्स बरोबर आहे, इथं संक्षिप्त रूप भाग बसतो 92 18, बे एक बे, बे चौक 8, म्हणजे किती आली? 9 छेदिले किती आली? 14 आली. याची उकल किती आली? 9 छेदिले 14. तसं आपल्याला समीकरण हे आपल्याला सोडवता येतात. असे वेगवेगळ्या पद्धतीचे समीकरण तुम्ही सोडवून बघा. अजून एक बघूत आपण. यक्स छेदिले 4 अधिक 3 बरोबर आहे 18. आता बघा, हे कसं सोडवायचं आहे? यक्स छेदिले 4 अधिक 3 बरोबर किती आहेत? 18 आहे. आता याच्यामध्ये सोपी पद्धत कशी आहे की छेदस्थानी, याच्या छेदस्थानी काहीच नाही म्हणजे किती आहे? 1 आहे. याच्या छेदस्थानी सुद्धा काहीच नाही म्हणजे काय? 1 आहे. मग असं जर गणित आलं तर काय करायचं? छेदस्थानी किती आहे? 4 आहे. मग 4 न काय करायचं आहे? प्रत्येक संख्येला 4 न गुणायचं आहे. मग यक्स छेदिले 4 गुणिले 4 अधिक 3 गुणिले 4 बरोबर आहे 18 गुणिले 4. बघा, सोप्या पद्धतीने आपल्याला सोडवता येते. आता यक्स 4 4 काय झाले याच्यातले? कटून गेले. म्हणजे किती राहिला? यक्स अधिक 3 आणि 4चा गुणाकार केला, 3 चौक 12 बरोबर आहे 18 आणि 4चा गुणाकार केला, 18चा पाढा म्हणला, 18 दोन्ही 36, 18 तीन 54, 18 चौक 72. किती आले? 72 आले. यक्स अधिक 12 बरोबर किती आहे? 72. आता अधिक 12 आहे, इकडे गेल्यानंतर काय होते? वजा होते. यक्स बरोबर आहे 72 वजा 12. यक्स बरोबर किंमत किती आली? 72 मधून 12 काढून टाका. 2 मधून 2 गेले 0, 7 मधून 1 गेला किती राहिले? 6. म्हणजे यक्स बरोबर किंमत किती आली? 60 आहे. यक्सची किंमत किती आहे? 60 आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे समीकरण असे सोडवता येतात. तुम्हाला जर आवडलं, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कमेंटमध्ये लिहा. बघा, अजून एक असंच बघूत आपण एक. यक्स छेदिले 3 अधिक 5 बरोबर आहे 17. आता हे तुम्ही सोडवा बरं आणि सोडवून कमेंटमध्ये तुम्ही उत्तर लिहा त्याच्यामध्ये की काय तुमचं उत्तर आलेलं आहे. सोडवा त्याच्यामध्ये आणि कमेंटमध्ये उत्तर तुम्ही लिहून काढा. असे सोडवून बघा तुम्ही आता त्याच्यामध्ये 2-3 मिनिट तुम्ही असे सोडून पहा तुम्ही तुमच्या याच्यामध्ये. नाही समजलं काही तर पुन्हा त्याच्यामध्ये सांगा. असंच सोडून बघा. आता एक दोन सोडवण्यासाठी देतो. 4x अधिक 6 बरोबर आहे 18. 3x वजा 4 बरोबर आहे 16. तसे एक दोन मिनिटं तुम्ही असे सोडवून बघा, सराव करा आणि आवडलं तर लाईक, शेअर.